सुनील भैया जास्त दबावात होते, मी पण आधी दबावात आहे, कारण माझ्यानंतर ते बोलणार असल्यामुळे मी जरा सबुरीने बोलतोय, बरोबर ना? हा? हा, जगताप साहेबांचं प्रेम माझ्यावरती होतं, पण मध्येच काय अडचण झाली आता त्यांनाच माहित. माझ्याकडून मी काही चुकलो नव्हतो. मला तिकीट जाहीर झाल्या झाल्या मी जगताप साहेबांना फोन केला 6 वाजता. साहेब म्हणले उद्या सांगतो, तो अजून उद्या दिवस उजडलाच नाही. मी आजच साहेबांना भेटलो. साहेबांनी मला ठोक ठोक ठोकलं सगळ्या प्रचारातून. मला काय त्यांच्याबद्दल दुमत नाही, मला त्यांच्याविषयी आदर आहे. जगताप साहेबांची अडचण झाली, त्यांना पण काही करता आलं नाही. विक्रम पडला पाहिजे ही त्यांची भूमिका होती, पण गोपीचंद निवडून आला नाही पाहिजे ही पण भूमिका असल्यामुळं नेमकं काय करता आलं नाही. पण जगताप साहेबांना माझी आता विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं, झालेलं झालं, पण आता तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. आमचं काही चुकत असेल तर नक्की सांगा, आम्ही त्यामध्ये दुरुस्ती करू. परंतु काही करण्यासारखं आहे आणि ते आता आपल्याला करणं गरजेचं आहे आणि ते होतंय.